राजापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार राजन साळवी व त्यांचे कुटुंबीय यांची रत्नागिरी एसीबी कार्यालयाकडून चौकशी सुरू असून आज दिवसभर राजन साळवी, त्यांची पत्नी यांची चौकशी करण्यात आली. यावेळी अनुजा साळवी यांना अश्रू अनावर झाल्याचे दिसून आले.
नेमकं काय काय विचारलं गेलं आणि कशा प्रकारे तुम्ही आज सामोरं गेलात चौकशीला?
अं, आज मला माझ्या व्यवसायाबद्दल माहिती विचारली, ती सगळी माहिती मी त्यांना पूर्ण केली. पण आज ह्या गोष्टीचं वाईट वाटलं की आम्हाला आरोपीच्या रजिस्टरमध्ये सही करावी लागली. आरोपीच्या रजिस्टरमध्ये आम्हाला सही करावी लागली आणि मी आम्ही त्यांना मी त्यांना जेव्हा सांगितलं की आम्ही इथे हजर राहतो, पण त्यांनी आम्हाला एक ते पाचच्या वेळात जरी तुमची चौकशी, तुम्हाला प्रश्न विचारले असतील, नाही विचारले तरी तुम्हाला इथे बसून राहायचंच आहे. म्हणजे एक ते पाचच्या वेळात आम्हाला कंपल्सरी चार तारखेपासून आठ तारखेपर्यंत सकाळ म्हणजे एक वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत इथे बसवून ठेवणार. त्यावेळेला आमची चौकशी होईल. आज माझी चौकशी पूर्ण झाली, कागदपत्र अ, पूर्ण केले त्यांना जेवढे पाहिजे होते, तरी पण मी उद्या आणि आठ तारखेपर्यंत यायलाच लागणार आहे असे त्यांना कोर्टाचे आदेश दिल्यामुळे त्यांनी आम्हाला तसं सांगितलं.